कन्नड तालुक्यातील नाचनवेल परिसरात भीषण पाणी टंचाई निर्माण झाल्यामुळे दूध उत्पादनात घट होत आहे. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून चारा छावणी सुरू करण्याची मागणी पशुपालकांनी केली आहे. कन्नड तालुक्यातील नाचनवेल परिसरात गेल्या वर्षभरापासून भीषण दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली असून नदी, नाले, पाझर तलाव, सिमेंट बंधारे कोरडे ठाक पडलेले असून अंजना पळशी प्रकल्पात देखील पाणी पातळीत वाढ झाली नाही. त्यामुळे विहिरींच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली नाही.
गिरजाबा विशंभर गिरी, मौरा येथील शेतकरी असून माझ्याकडे पस्तीस जनावरं आहे. यांना पाणी पिण्याची सोय नाही, चाऱ्याची सोय नाही. याच्याकरता प्रशा प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे, चारा छावणी सुरू करावी ही विनंती.
अनेक महिन्यापासून नाचनवेल परिसरातील गावांना टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. काही ठिकाणी तुरळक बोरवेलला थोड्याफार प्रमाणात पाणी असल्या कारणाने त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी रांगा लागल्या आहेत. तसेच जनावरांसाठी चारा बाहेर गावाहून आणावा लागत आहे. त्यामुळे दूध व्यावसायिक, शेळीपालन व्यावसायिक, कुक्कुटपालन व्यावसायिक मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत.
मी राजेंद्र सूर्यभान पाटील गाडेकर, राहणार मोहरा येथील माजी सरपंच असून सध्या दुष्काळाच्या झळा या पंच नाचनवेल पंचक्रोशीत आता जाणवायला लागलेल्या आहेत. नाचनवेल पंच नाचनवेल पंचक्रोशी ही तालुक्यातील दुधाचा केंद्रबिंदू म्हणून मानल्या जात असते, पण ह्या वेळेस प्रत्येक गावातून पाच ते सहा हजार लिटर दूध हे एका वेळेस जातं. पण दुष्काळामुळे आता हे भीषण दुष् दुष्काळ जो जाणवतोय त्यामुळं दूध हे दोन ते तीन हजार लिटरवर प्रत्येक गावातून आता येऊन ठेपलेलं आहे. आजची परिस्थिती अशी आहे की पिण्यासाठी जनावराला पाणी नाही, चारा नाही, तरी शेतकरी हे सहा महिन्यापासून टँकरने पाणी पुरवठा करीत आहे. नाचनवेल असेल, डोंगरगाव असेल, जवखेडा असेल, सारोळा, त्यानंतर आडगाव, त्यानंतर टाकळी आणि मोहरा ह्या पंचक्रोशी पंचक्रोशीतील गावांना आता दुष्काळाच्या भीषण अशी परिस्थिती आता जाणवत आहे. शेतकऱ्यांना आता गुरंढोरं कसे जगवावे हा मोठा प्रश्न आता पडलेला आहे. तरी मी प्रशास ह्या पंचक्रोशीतील शेतकऱ्याच्या वतीने आणि प्र प्रशासनाला अशी विनंती करतो की लवकरात लवकर आपण चारा छावण्या शेतकऱ्यासाठी उपलब्ध करून देण्यात याव्या, जेणेकरून शेतकरी जे टोकाचं पाऊल उचलतो ते म्हणजे आत्महत्या, तर ह्या आत्महत्याकडे शेतकरी वळणार नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांना एक चारा छावणीमुळे एक दिलासा भेटेल आणि जे टँकरने पाणी पुरवठा करताय किंवा गुराढोरांसाठी चारा नाही, बकऱ्यांसाठी चारा नाही, याची उपलब्धता जर करून दिली तर शेतकऱ्यांना एक हातभार लाभेल आणि त्यातल्या त्या दुधाला जो कमी भाव भेटल, पै म्हणजे ज्या शेतकऱ्याचं दूध हे शंभर लिटर जात जात होतं, आता ते दुष्काळामुळे पन्नास लिटर जात आहे आणि पन्नास लिटर जाऊन सुद्धा दुधाचा भाव हा तीस रुपयाच्या खाली आलेला आहे. तर शेतकऱ्याला आता आत्महत्या म्हणजे आत्महत्या हा पर्याय दिसत आहे. तर मला प्रशासनाला, तहसीलदार साहेब असेल किंवा एस डी एम साहेब असेल, यांना मी अशी विनंती करू इच्छितो की त्यांनी लवकरात लवकर याचा विचार करून, गांभीर्यपूर्वक विचार करून चारा छावण्या उपलब्ध करून देण्यात यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
चारा पाण्याअभावी दूध उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली असून त्यात दुधाला तीस रुपयांपेक्षा कमी दर असल्याने शेतकऱ्यांना जनावरांचे संगोपन करणे, पालन पोषण करणे कठीण झालं आहे. नाचनवेल परिसरात कोठेही मुबलक पाणी उपलब्ध नसल्यामुळे पाणी मिळणे देखील आता कठीण झालं आहे. तर लाखो रुपये किमतीच्या घेतलेल्या गायींचा खर्च निघणे देखील कठीण झालं आहे. त्यामुळे प्रशासनाने पावसाळा सुरू होईपर्यंत जनावरांसाठी चारा छावणी सुरू करावी अशी मागणी दूध व्यावसायिक, पशुपालक, शेतकरी करत आहेत. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannada.